आज आपण छोट्याशा कापडी कपड्यापासून सुंदर असा पाउच तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं मेन फॅब्रिक घेतला आहे आणि अस्तरचा कपडा घेतला आहे आणि फोम घेतला आहे. तर तिन्ही एक साईजचं कट करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीचे मी दोन पीसेस इथे घेतले आहेत. तर याची रुंदी 4.5 इंच आणि लांबी ही 6 इंच आहे. एक नॉट तयार करून घेतला आहे, तो 5 इंचचा आहे. आणि मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा यामध्ये फोम घालून त्याला अटॅच करून घ्यायचा आहे. आणि एक सेम साईजची आपल्याला चेन लागणार आहे. तर <clears throat> chain आपल्याला अशा पद्धतीने एका पार्टवरती ठेवायची आहे आणि त्याला स्टिच करून घ्यायचं आहे. एक साईड आपल्याला स्टिच करून झालं, उलट्या बाजूने चेन स्टिच करायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून वरती एक दाबटीप मारून घ्यायची आहे. दुसरा जो पार्ट आहे आता त्यालाही सेम पद्धतीने आपल्याला चेन ही जॉईन करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये ही पर्स तयार होते. तर इथं हे जॉईन करून झालं आहे. आता चेनला परत एकदा दुसऱ्या बाजूनेही दाबटीप मारून घ्यायची आहे. यामुळे आपला जो कपडा असतो तो चेनमध्ये फसत नाही आणि दोरे वगैरे निघत नाहीत. तर आता एक्स्ट्राची जी चेन आहे ते आपण कट करून घेऊया आणि यामध्ये हुक टाकून घेऊया. आता आपल्याला आपण जो नॉट तयार केला आहे तो not join करायचा आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि ज्या साईडने हुक नाही त्या साईडने आपल्याला नॉट इथं जॉईन करून घ्यायचा आहे. Not join करून झाला, आतल्या साईडने नॉट ठेवून दोन्ही साईडने आपल्याला या पद्धतीने इथं स्टिच करून घ्यायचं आहे. एक साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे. ज्या साईडने not join केला आहे त्या साईडने स्टिच करायचं आहे आणि दुसरी एक खालची साईड स्टिच करून घ्यायची आहे. एक साईड ओपन करायची आहे. इथं स्टिच करून झालं. तर आता काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथं फोल्ड करायचं आहे आणि वरती एक टिप मारायची आहे. इथं फोल्ड करताना लक्ष द्या कशा पद्धतीने फोल्ड केले. सुरुवातीला जे आपण आहे तसं स्टिच केलं होतं वरती आणि यावेळी थोडं वेगळ्या पद्धतीने फोल्ड केला आणि त्यावरती आपल्याला आता स्टिच करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी सोप्या पद्धतीत सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे.
तर एक्स्ट्रा आपल्याकडं नवीन ज्यावेळी कपडे येतात, साड्या येतात, त्यामध्ये फोम वगैरे निघतो, तर आपण ते फेकून न देता आपण त्याचा अशा पद्धतीने छान असा वापर करू शकतो. त्यानंतर आपल्याकडे कापड पण राहतात, ब्लाऊज पीसेस वगैरे नवीन कपडे वगैरे तयार केल्यानंतर छोटे छोटे पीसेस असे पडून राहतात, तर त्याचा असा उत्तम असा इथं वापर आपण करून घेऊ शकतो. आणि यामध्ये आपण हे आपण गिफ्ट देण्यासाठी तयार करू शकतो, संक्रांत वाण तयार देण्यासाठी, किंवा यामध्ये असे छोटे छोटे जे आपल्या वस्तू असतात, चार्जर, हेडफोन्स, यासाठी आपण हे वापरू शकतो. तर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.